नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली मालिकेत आता असा ट्विस्ट आलाय की प्रेक्षक म्हणतायत, हा भाग चुकवणं म्हणजे आयुष्यभराची चूक. कारण पहिल्यांदाच मालिकेत भविष्यात नाही तर भूतकाळात प्रवास होणार आहे, तब्बल 12 वर्षांपूर्वीच्या काळात. हो, याचपासून मालिकेत सुरू होणार आहेत जानकी आणि ऋषिकेशच्या लग्नाआधीच्या प्रेमकथेचे अनोखे दिवस, जिथं सगळं सुरुवात होतं आश्रमात साध्या मातीच्या चुलीसमोर आणि त्या एका निरागस नजरेतून. पण या प्रेमकथेमागे दडलंय एक काळं रहस्य. मास्क मॅनचा, जो रणदिवे कुटुंबाला सतावत होता, त्याचं आता जानकीच्या भूतकाळाशी थरारक नातं उघड झालंय आणि त्या माणसाचं नाव आहे Makarand. 12 वर्षांपूर्वी जानकीच्या आयुष्यात आलेला हा मकरंदच आज मास्कमॅन बनून परतलाय आणि त्याची भूमिका साकारतोय मराठीचा दमदार अभिनेता कश्यप परुळेकर. होय, तोच कश्यप ज्याने मन उधाण वाऱ्याचे मध्ये प्रेक्षकांची मने जिंकली होती. आता प्रश्न असा, हा Makarand बदला घेण्यासाठी आलाय का, की अपूर्ण प्रेमासाठी? हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक आतुरतेने वाट पाहतायत. कारण शेवटी कधी कधी भूतकाळ पुन्हा येतो, पण यावेळी तो आठवणींसाठी नाही तर सूडासाठी येतो. जर तुम्हालाही जानकी ऋषिकेशच्या या फ्लॅशबॅक ड्रामाचा शेवट काय होणार याची उत्सुकता असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचा अंदाज कॉमेंटमध्ये टाका आणि मराठी मालिकांच्या ताज्या अपडेटसाठी मराठी लाईफस्टाईल हबला सबस्क्राईब करायला विसरू नका.